वारसा हा जपला पाहिजे. आपल्या गावाचं नाव हा मोजे गाव वाडी मालदे असं आहे. मोजे म्हणजे माझं गाव.
ते बाकीची लोक, गावातली लोक आपला आदर्श घेतात मालदे गावचं.
बरोबर आहे.
बघायचं असेल तर तुम्ही मालदेगावमध्ये जा.
अर्ज किया है कि ये लड़की का चक्कर मतलब लाइफ में कंकर कर लेती है लड़कों को काबू और लगा देती है उनके लाइफ के
वा बाय वा. बांबू.
बोला रे, आपल्याला स्टार्ट करायचं आहे, बोल ना.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
सगळ्यात जर एक नंबर बोलला ना तर आमचा दादू आहे.
ए दादू बोलेगा.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए.
तर बालाचे बाबा बाला.
बालाचे बाबा बाला. आणि बर्थडे बॉय बघा, बर्थडे बॉय.
आणि बर्थडे बॉय सिद्धेश चव्हाण. आणि इथे आपले हे बघा, आपला दशरथ दादा मस्त काम करतोय हा. भारी दिसतो ना दादा काम करताना.
बड़ा हरामी हो बेटा.
आपला अरविंद दादा पण आहे. अरे अरविंद दादा, अरे हाय काही नाही, नमस्ते.
नमस्कार, मी अरविंद चव्हाण.
कसा?
नमस्ते, मी अरविंद चव्हाण.
भाई मजा आया.
आज काय माहिती का, आम्ही आज ऍक्च्युली काय माहिती का, आज आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन केलेलं आहे मुळात.
हा.
तर काही सात दिवस आम्ही काही काही खाल्लं नाही अजिबात, तोंडाला काहीच लावलं नाही.
हा, काय?
आमच्या पोरांची एक अशी प्रथा आहे. सालाबादप्रमाणे आमची अशी एक प्रथा आहे मुलांची आमच्या की एकदा का बाप्पाला विसर्जन केला की मग ताव मारायचा.
हा. हा. ताव मारायचा एक नंबर.
तरी पण- तरी माझी सर्व एक तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही पण आमच्यामध्ये एक सह- सहभाग घेतला तर आम्हाला हरकत नाहीये.
हा. म्हणजे आमचं संपल्यावरती हा.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
अरे हो, शेफ, आजचे शेफ.
शेपिस्ट.
शेपिस्ट, शेपिस्ट.
आणि भात बघा किती किती बनवलाय.
अरे भात बघा, अरा रा रा, भात बघा.
ठाण्यावरून बोलवलेलं आहे.
इंद्रायणी राईस आहे तो.
इंद्रायणी, अच्छा, इंद्रायणी राईस आहे.
राईस आहे हा, सरांनी आणलेला आहे.
हो सर, thank you.
भाऊ गुलाबजाम दे याला.
गुलाबजामुन, गुलाबजामुन, गुलाबजाम कुठं आहे? काय म्हणताय? गुलाबजाम बी आहे. आ. अरे काय या काय पोरांना झाला काय आजकालच्या? इकडं पोरा बघा काय काम करताय, आणि ह्या बघा, आणि ह्या बघा पोरींशी बोलताय बसून. एवढं नाही सोसवत नाही, सोसवत नाही.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
मग मग दिसत नाही.
ब्लॉगिंग करताय ना तात्या? बघा तात्या ब्लॉगिंग चालू केलंय तात्याने. शंभर रुपयाची नोट दिसते आम्हाला. अरे कामाला येईल ती. गुलाबजामुन येतील ना त्याचे? घेऊ घेऊ घेऊन जाऊ आता. कुणाला
सर्वात जास्त
काम करणारा आणि कष्टाळू
या भावाने घेतले.
अरे अरे
कचरा काढण्यापासून
कांदा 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 इथं
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल.
अरे ह्या काय कापला?
अहो दुवा, अहो हे दुवा दुवा दुवा
देखा आपने लापरवाही का नतीजा.
अरे मसाला तडका एकदम झालेला आहे. आणि हे बघा आता चिकन जात आहे. अरे किती किलो आणला हो? सात किलो. अरे टू टू
चिकन पीस खाली पडला पायाखाली.
अरे चिकन पडला. अरे अरे
किती महत्वाचं आहे ते, महत्वाचं आहे. एक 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 त्यासाठी महत्वाचे लोक आले.
इथं आमचे शेफ मस्तपैकी मसाले बिसाले टाकून रेडी करत आहे. हे बघा चुलीवरचं चिकन. आठ रस्सा बनायला सुरू झालेला आहे कोरड्या.
A few moments later.
केमरू.
केंगरू नाहीये,
नाही
केमरू.
हाँगकाँग कोणतरी बोलला ना?
हाँगकाँग, हा हाँगकाँग राईस कोणतरी बोलला होता करायचा.
हाँगकाँग राईस.
खायला ह्यांचा खर्च हे खाणार आहे आणि माझा उगाचच.
बीप बीप असं येणार मध्ये बीप बीप.
सध्या मालदाचा ट्रेडिंग आहे, ट्रेडिंग आहे, ट्रेडिंग.
खरं आहे का पहिलं सांग, खरं आहे का पहिलं सांग, खरं आहे? Yes or no? हा भाई लाजतो बघ किती. अरे भाई हे बघ. अरे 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 भाई.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
चल एक शायरी घे, चल ए शायरी चल. आ, आ, आ. शायरी चल.
अबे, कालची का? काल- कालचीच ना? कालचीच चालेल ना?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अर्ज किया है.
वा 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 वा.
किया है. ये लव इश्क प्यार एक धोखा है.
ओ.
ये लव इश्क प्यार एक धोखा है, जो हवा का झोंका है, जो अभी तक किसी के लिए रुका है.
हो.
बेटा तुझे अभी भी एक मौका है, सुधर जा, क्योंकि तेरी आगे जिंदगी बहुत बड़ी है और इसके जैसे तेरे आगे हजारों खड़ी है.
ओ.
ये भी ऐसा ही बोलता था.
ये फंस गया सी एम.
बंट्या, चल बंट्या.
मेरा अकाउंट उसको दिया सब. नहीं, तू भी बोलता था ऐसा, बोल दे वो अपने जमाने में.
ये कौन सा जमाना है?
पर मस्त घेतली ना राज. ए, ए, अजून एक, अजून एक, चला ये.
अर्ज किया है, अर्ज किया है कि हमने चाहा जिसे उसने चाहा किसी और को.
ओ ओ भाई.
हमने चाहा जिसे उसने चाहा किसी और को और हम पागल दुनिया समझ बैठे उस प्यार को.
वा.
ये भी ऐसा करता था पहला.
सुबह आँख खोलते ही सुबह आँख खोलते ही खो जाओ उसकी लम्हों में और रात को सो जाओ तो खो जाओ उसकी ख्वाबों में.
ओ वा वा.
फिर भी उसने चाहा किसी और को, तब भी हम शिद्दत से चाहेंगे अपने उस प्यार को.
हाँ.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
राज राज राज, अभी नाम बनता है, हाँ? नाम बनता है. कौन है वो बनता है भाई? हाँ.
कुछ भी नहीं है, कोई भी नहीं है.
कोई भी नहीं है.
प्रोडक्शन बात है, मत ऐसा मत बोल यार, कनेक्टिविटी.
तुला काय वाटतं?
हमने की हम अर्ज किया है, हम समझे इसको शरीफ.
हाँ.
किया है हमने इसको समझा शरीफ, अरे ये तो बड़ा निकला हरीफ.
आम्ही शिव शो पर्यंत गेलो स्वतः.
अरे तू नाही गेलास म्हणून हा, हा मेन जागा नाही गेला.
वन्स मोर, ए वन्स मोर दीपकला.
रुको जरा, सबर करो.
अर्ज किया है, अर्ज किया है कि सुबह आँख खोलते ही खो जाओ आपकी यादों में, सुबह आँख खोलते ही खो जाओ आपकी यादों में.
वा वा.
ये आपकी खूबसूरती मैं किस समा नहीं सकता किसी भी तारे में.
ओ
ये आपकी खूबसूरती मैं समा नहीं सकता किसी भी तारे में. तो रानी साहिबा, क्या ख्याल है आपका मेरे प्यार के बारे में?
दीपक.
साला ये दुख का खत्म नहीं होता बे.
काय कमी नाही.
वा, एक नंबर आहे, बरोबर.
शाबाश बेटा.
पुढे जातात, तेच मी त्याला म्हटलो, बरोबर आहे, तेच तर आहे. नवीन नवीन. अरे तू नाही, परत नागिन डान्स बघायला पाहिजे होता. परत डान्स केला ना, डान्स राज.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले.
आणि सुनीलच्या पोरग्यान आज हैराण आम्ही. चंद्रा चंद्रा गाणं नाही का? चंद्रा गाणं
A few moments later.
अरे आमच्या शेफला एक खूप जास्त टेन्शन आलेलं असं वाटतंय. ए यार, तो काय यार, त्याला एकट्याला सोडल्या बर्थडे बॉयला तिकडे.
बर्थडे बॉय जेवण बनवतोय.
बर्थडे बॉयच जे जेवण बनवायला लावलंय. काय यार.
बघ.
गोडा नाही नाही हा गोडा नाही टाकला.
तर्री बिर्री आलेली.
खोबरा नाही टाकला, खोबरा.
सगळी भुकेली पोरं आणि वाजलेत किती आता? साडे अकरा वाजले.
साडे अकरा बरोबर, करेक्ट.
साडे अकरा.
नको नको. हा, ती पण आहे, ती पण आहे, ती पण आहे, ती पण आहे, ती पण आहे.
आता सगळे
आपला खेळ, हा सगळ्यांना ऐका, खेडचा डबा जो आहे ना, स्टँड जो येतो आपल्या दिवाला, हा तो जला- एकदम लास्टला होतोय.
आता घरी कसं जायचं ते टॉपिक सुरू झालेलं आहे इथे. आता सगळे सकाळी उठणार आणि आपापल्या घरी निघून जाणार आहेत. सगळे आले होते गणपतीला.
अर्ज किया है, अर्ज किया है कि ये लड़की का चक्कर मतलब लाइफ में कक्कर.
हा, सुनो रे सुनो.
ये लड़की का चक्कर मतलब लाइफ में कंकर.
वा बाई वा.
क्योंकि लड़कियां प्या- दिखा के प्यार की जादू, दिखा के प्यार का जादू कर लेती है लड़कों को काबू, कर लेती है लड़कों को काबू और लगा देती है उनके लाइफ के
कभी कभी लगता है कि आप उन्हीं भगवान है.
ए राज, तेरे को सच में मानना पड़ेगा यार, तो भारी है यार भाई. कैसा कैसा किधर से क्या क्या ढूंढ के निकलता है यार.
मन में आते हो और माइंड में जाते हैं.
हाँ, और जो मन में आते हैं वो माइंड में जाते हैं ना, वो दिल में फंसते हैं.
दिल में बसते.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
हा? आता आमचे दादा आलेले आहेत.
One eternity later.
सगळे झालं, रेडी झाला? हे बनला बनला.
एकदम एक नंबर बेस्ट.
हो, क्या बात कर रहे हो?
एक नंबर.
चलो.
भाऊ.
फायनली साडे अकरा वाजता जेवायचा time. Bye bye bye.
Ready bye, ready.
Bye, full on ready भाई. तर्री वर्री आले बघ भाई.
चिकन असं खायचं, चिकन असं खायचं आज.
चिकन रस्सा. पंगत बसलेली आहे, पंगत, पहिली पंगत बसलेली आहे. चिकन रेडी बघ, बसलोय पहिल्याच पंगतीला यार. पहिला ही किसना भाऊ आहे अपने को भात वाढायला.
पसरवा का?
आई लेके आहे कांदा. आणि आता ही बघा, एक नंबर झालेलं आहे भाई. परत ताव मारलेला आहे, गरम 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 आलेला आहे.
मजा आया.
भाऊ, जेवण कसं आलंय?
अरे एकदम एक नंबर, एक नंबर जेवण झालेलं आहे आजचं. आणि जे वाढपे आणि जे अं, सगळ्यांनी बनवलंय ना, आज सगळ्यांची जी एनर्जी वापरले ते एक नंबर आहे.
A few moments later.
आणि आता आपली दुसरी पंगत सुरू झालेली आहे. तर दादा, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम एक नंबर बेस्ट.
एक नंबर बेस्ट. अरे बाला पण आपला सुरू एकदम खतरनाक वाला. कसं वाटतंय बाला? तांबडा पांढरा यार, एक नंबर. अरे मग भाई.
वाट लावून टाकलं बाय, वाट लावून.
वाट लावून टाकलाय.
जाळाने दूर निघाले, जाळाने.
भाई, अरे birthday boy, Thank you for everything.
thank you.
For everything. Yes. आ बंट्या भाई, बंट्या भाई.
बोलत चुम्मेश्वरी.
चुम्मेश्वरी.
असं होतं की सात दिवसांनी दररोज दररोज अशी पार्टी होऊन जावी.
सात दिवसांनी अशी दररोज व्हायला पाहिजे.
भाई मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
हा गडी पाणी पियत नाही, नुसता रसा पितोय.
रसा पितोय. अरे हो, हे बघ ग्लासात भरून भरून घेतले. माझं माझं तर फर्स्ट टाइम होती, मला तर खूपच छान वाटलं. आणि सगळे आपण असे भेटतो वगैरे तर एकत्र येऊन तर खूपच छान आहे. म्हणजे असं भेटायला पाहिजे. मी नव्हतो येत म्हणजे पहिला, आता फर्स्ट टाइम आलोय तर ही एक म्हणजे वेगळीच मजा आहे. तुला कसं वाटतं? म्हणजे छानच वाटतं ना?
मी दरवर्षी अनुभवतोय, तू
हा, मी पहिल्यांदा आलो ते तर आहे. दादा पण आला, दादाला मी आताच बघितला.
दादा स्पॉन्सर आहे आजचा.
स्पॉन्सर, अरे thank you दादा.
स्पॉन्सर चौघे जण, चौघे जण.
हा.
चौघे चौघे.
हा.
सिद्धेश, शैलेश,
सिद्धेश, होय.
आपला बाला काय कृष्णा, Eknath Chavan birthday boy, आणि हजार रुपये आपल्या नाथ मंडळातर्फे.
हा, birthday boy. हा. पर ते आले नाही. हा.
आजची आपण जी पार्टी आयोजन केले आहे आपल्या तरुण मंडळाने, एक चांगला खूप चांगला उप उपक्रम आहे. उपक्रम म्हणजे आज आपण सहा दिवस गणपतीची मनोभावे सेवा केली, आरती केली, किंवा आपण दोन किंवा चार दिवस तुम्ही मुंबईतून गावी येता आणि एवढं आपण एन्जॉय करतो, ते बाकीची लोक गावातली लोक आपला आदर्श घेतात मालदेगावचं.
हा बरोबर आहे.
बघायचं असेल तर तुम्ही मालदेगावमध्ये जा बघायला, आणि चार चार वाजेपर्यंत लोक येऊन बघतात की चला मालद्यामध्ये काय आणि आपल्याकडची जी म्हातारी लोक असतात ती पण एवढी एन्जॉय करतात सहा दिवस की सहा दिवस कधी संपले ते पण आपल्याला कळले नाही.
काय चालू आहे.
आणि हा लास्टचा दिवस आपला ज्या आपल्या तरुण मंडळाने जे छोटीशी पार्टी आयोजन केलंय, एक चांगल्या प्रकारे आपण सगळ्यांनी आज त्याचा आनंद घेतलाय. आणि उद्या आपण आपापल्या ह्याच्याने तुम्ही मुंबईत मार्गस्थ होणार आहे. तर असेच आयोजन आणि कार्यक्रमाचे नियोजन करत जावं आणि तरुण पिढी कशी आपल्या गावात येईल याचं प्रत्येकाने हे करा आणि सुदृढ आणि चांगली पिढी तयार झाली पाहिजे, निरोगी पिढी तयार झाली पाहिजे, बिना व्यसनी पिढी कशी तयार होईल याचा प्रकार प्रत्येकाने काळजी घ्या आणि असंच कार्यक्रम पुढे चालू राहू द्या.
हो पाहिजे. चालू बरोबर आहे, एक नंबर. तर दादा कसं वाटतं?
दर्शन म्हणून एक
हो मार्गदर्शन, बरोबर.
आपण सर्व तरुण पिढी शहरामध्ये राहून सुद्धा आज या ठिकाणी आपला कामधंदा सोडून पाच दिवसाच्या या मंगल कार्यासाठी, गणपतीच्या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण इथे आलात, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतोच.
ऐका ऐका हम्म.
परंतु प्रत्येकाने हा आपला वास
हे ऐका,
वारसा.
वारसा हा जपला पाहिजे. का कारण सांगतो की आपल्या गावाचं नाव हा मोजे गाव वाडी मालदे असा आहे. मोजे ह्या ह्याचा अर्थ असा आहे की माझं गाव, मोजे म्हणजे माझं गाव, आणि माझ्या गावासाठी मी सतत प्रयत्न करीत राहीन.
मोजे माझं गाव.
सतत माझ्या गावाचा विकास कसा होईल, माझ्या गावातलं जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते जपण्याची जे कला आहे किंवा जपणं हा आपला वारसा आहे, तो आज आपण जपायचा आहे.
हम्म. हम्म.
आपल्यानंतर आपली मुलं जपतील, त्यांच्यानंतर त्यांची मुलं जपतील.
जपतील. हो
हाच वारसा आपण आयुष्यभर किंवा पिढ्यानपिढ्या चालत राहू अशीच मी आपल्या भलाईचरणी प्रार्थना करतो.
हो.
आणि तुम्हाला सर्वांना हीच शुभेच्छा देतो की आपण सगळ्यांनी मिळून एका जुटीने एक जुटीने मिळून हा कार्यक्रम असा आजपर्यंत करत आलो आहे, तसा इथून पुढंसुद्धा आपण हा वारसा चालवत राहायचा की चिरंजीव आपला कार्यक्रम कसा राहील ह्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे.
हां, चालेल चालेल. हम्म. हो.
नोकरी करून, धंदा करून आपला कुटुंबसुद्धा आपल्याला त्याबरोबर पोसलं पाहिजे. जशी पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, त्याप्रमाणे आपण सुद्धा आपलं कुटुंब सांभाळून आपल्या गावासाठी सुद्धा, समाजासाठी सुद्धा
हम्म.
काहीतरी देणं लागतं आपलं.
काहीतरी आपण ते दिलं पाहिजे.
देणे लागतं. हो
त्यासाठी आपण जो जन्माला आलेलो माणूस आहे की त्याच्यातून आपलं मोक्ष, ह्याच्यातूनच मोक्ष मिळणार आहे की समाजाची काहीतरी समाजसेवा केली पाहिजे.
सेवा करायची.
हो
की देव हा निमित्त आहे की एकत्र माणसं कशी येतील त्यासाठी देवाला निमित्त ठेवलेलं आहे.
हो. बरोबर बरोबर.
बरोबर, अगदी बरोबर.
येतो आपलं किती भांडणतंटा असला तरी त्या पाच दिवसात आपण सगळं विसरून एकामेकाशी एका जुटीने राहतो, एकामेकाशी मिसळून राहतो, एकत्र खातो पितो आणि मजेत राहतो.
तरी हम्म. हम्म. तो
असंच आपण आयुष्यभर राहूया.
हो.
पिढ्यानपिढ्या आपला हाच संदेश माझा आहे.
नक्कीच दादा. ए, त्याच्यावरती दादाने आपल्याला जे बोललं, जे मार्गदर्शन केलं त्याच्याविषयी मला बोलायचं आहे खूप की बाबा आम्ही दादा आम्ही जवळजवळ आता पाच सात सहा दिवस झाले. ह्याच्या अगोदर आम्ही एक महिना अगोदर आम्ही प्र- हे करतो, एका आमच्या छोटे छोटे मोठे भाऊ आहेत त्यांना आम्ही हे करत असतो, बाबा रे अरे गावी जायचं जायचं की नाही रे, तू येतो की नाही रे, तू येतो की नाही रे, असं दादा आम्ही आत- आतापर्यंत याच्या पुढे करू आणि याच्या मागेही करत आलोय आणि आताही करत चाललोय. तर दादा आम्हाला एकच आवडतं की बाबा आपण.
तर मित्रांनो, ही अशी होती आपली काय आपला हा गणपती सेलिब्रेशन. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आणि ही सिरीज
कशी वाटली नक्की लाईक कमेंट करून सांगा.
हां तर आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असे व्हिडिओ बनवायला आम्हाला खूप मेहनत लागते.
हा.
तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन सिरीज आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत love your life, live your dream. भेटू next one.